खासदार प्रतापराव जाधवांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. सगळे नेते एका बाजूला आणि आम्ही गावगाड्यातले सामान्य माणसं एका बाजूला. विजय आमचा आहे. रविकांत तुपकरचं जर काही खरं नाही तर तुम्ही 10-10, 15-15 मिनिटं माझ्यावर भाषण करता, याचा अर्थ तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना बुलढाणा जिल्ह्यात तळ ठोकून राहावं लागतं, याच्यातच आमचा विजय आहे. आणि मला जर ते गारुडी म्हणत असतील तर खरे गारुडी कोण आहे? प्रतापराव जाधव हे महागारुडी आहेत आणि बुलढाणा जिल्ह्यातला जनतेला 15 वर्ष त्यांनी विकासाची स्वप्न दाखवून जनतेला झुलवलेलं आहे. मी हे आणतो, मी ते करतो, अमुक करतो, ढमुक करतो, अशा पद्धतीनं महागारुडीपणा त्यांनी केलेला आहे. प्रतापराव जाधवांना हा 15 वर्षामध्ये त्यांनी काय दिवे लावले तुम्हाला माहिती आहे. तुमचीच तंबाखू, तुमचाच चुना आणि मला फुकटात निवडून आणा, याच्या पलीकडे त्यांनी काय केलं नाही. मी आजच्या संध्याकाळच्या सभेत त्यांना सविस्तर उत्तर देणार.
ते तुम्हाला गारुडी म्हणतात, तुम्ही त्यांना गारुडी म्हणता, मग साप कोण आहे?
हे बघा, बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेला माहित आहे प्रतापराव जाधवांनी काय केलं 15 वर्षामध्ये. अरे माझ्यावर टीका करायला मी का आमदार खासदार आहे का? मी का मंत्री आहे का? मी साधा चळवळीतला कार्यकर्ता आहे. तुम्ही 15 वर्ष सत्ता भोगली, रविकांत तुपकरांवर घाणेरडे आरोप करण्यापेक्षा 15 वर्षात तुम्ही जनतेसाठी काय केलं याचं उत्तर जनतेला द्या. सविस्तर मी आजच्या संध्याकाळच्या सभेत बोलणार आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातनं मी स्वतंत्रपणानं निवडणुकीला सामोरं जातो आहे. जनतेचा प्रचंड पाठिंबा त्या ठिकाणी मिळतो आहे आणि ही निवडणूक जनता विरुद्ध नेते म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होणार आहे. एका बाजूला दारू मटण ढाब्यावर पार्ट्या देणारे नेते आणि दुसऱ्या बाजूला चटणी भाकर खाऊन आम्ही लढणारे साधे कार्यकर्ते अशी निवडणूक होणार आहे. विजय हा सामान्य माणसाचा होणार आहे. आज स्वर्गीय शरद जोशी साहेबांच्या विचारानं ही चळवळ पुढे नेण्याचा एक विचार या ठिकाणी मांडला गेला आणि शेतकरी संघटनेनं मला या बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये पाठिंबा दिला, त्याबद्दल मी शेतकरी संघटनेच्या राज्य पातळीवर आणि बुलढाणा जिल्ह्यातील सगळ्या नेत्यांचे मनापासून आभार मानतो. शेतकरी संघटनेची ताकद माझ्या पाठीशी उभं राहिल्यामुळं विजयाचा मार्ग माझा सुकर झालेला आहे, त्याबद्दल मी शेतकरी संघटनेचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
त्यांनी तुमच्याशी जो करार केला तर तुम्ही त्याची विचारधारा मान्य केली.
तो करार नाही, कॉमन मिनिमम प्रोग्रामवरचं हा आमच्या दोघांचं एकमत आहे. स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी जे काही विचार मांडले त्या विचाराला अभिप्रेत होऊन तुम्ही चळवळीचं काम पुढे न्या अशा काही गोष्टी त्यांनी ठेवल्या आणि कॉमन मिनिमम प्रोग्रामवर पुढे जाण्याचा असा निर्णय त्या ठिकाणी झाला. त्याला काही सामंजस्य करार म्हणत नाही, त्याला कॉमन मिनिमम प्रोग्रामवर झालेलं एकमत. हा विचारधारा काय आमच्या सगळी विचारधारा स्वर्गीय शरद जोशींचीच आहे. आमची शेतकरी चळवळीची एकच विचारधारा आहे. शेतकऱ्यांचं कल्याण करणे ही आमची विचारधारा आहे.